नमस्कार, मी मीनाक्षी, Minakshi Vlog या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आषाढ महिना चालू आहे, तर कापण्या धपाटे हे झालेच पाहिजेत. तर इकडे मी गॅसवर पातेलं तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडासा गूळ आणि एक दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये बारीक केलेली सुंठ आणि वेलची पूड टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला हा गूळ नुसता विरघळून घ्यायचा आहे. आता मी गॅस बंद करते. आता इकडे आपण कापण्यांसाठी पीठ मळून घेऊया. त्याच्यासाठी दोन वाट्या गव्हाचे पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, चवीनुसार मीठ, एक चमचा बडीशेप आणि छोटा अर्धा चमचा सोडा घातलेला आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये गरम करून थंड केलेले अर्धी वाटी तेल टाकून चांगलं हाताला चोळून चोळून घ्यायचं. नंतर कोमट झालेलं हे गुळाचं पाणी गाळणीने गाळून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि लागेल असं पाणी घालून पिठाचा एक घट्ट गोळा तयार करून घ्यायचा. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. तर आता आपला गोळा तयार करून झालेला आहे. आता एक तासासाठी झाकण ठेवून देते मी. एक तास झालेला आहे. आता आपण कापण्यासाठी चपाती लाटून घेऊ. तर आता एक छोटा गाळ गोळा काढून घेतलेला आहे. एका डिशमध्ये मी खसखस टाकून घेतलेली आहे, ती दोन्ही बाजूने लावून घेतली. आता मस्त अशी चपाती लाटून घेते. तर आता चपाती लाटून झाल्यानंतर आपल्याला पाहिजे तसे कापण्यांसाठी आकार देऊन घ्यायचा. तर आता कापण्या कट करून घेते. आता इकडे गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. आता मंद आचेवर ह्या सगळ्या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. जास्त फुल ती फुल गॅसवरती कापण्या तळायच्या नाहीत, कारण कलर चेंज होतो आणि आतून कच्च्या राहतात. आणि मिडियम गॅसवरती तळल्यानंतर कापण्या कडक होतात. तर एकदम टम्म फुगलेली आहे आणि मस्त लेअर सुटलेले आहेत, एकदम खुसखुशीत झालेली आहे ही कापणी. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.